माझं डोकं फोडायला लावू नको. मी डोकं फोडून गेलं आत्ताच्या आत्ता.
कशाला डोकं फोडणार? हा, तुम्हाला काय वाईट सांगितलं का? जेवायला सांगतो ना.
ए अरे मला काही बनवू नको, काही नको.
मग तुम्हाला गोळी भेटणार नाही.
अरे मला काही नको, मला फक्त माझ्या गोळ्या द्या, गोळ्या.
कोणत्या गोळ्या पाहिजे?
अरे बोल, अरे
ही ते डायक्लोमेट गोळी मागताय.
काय कशाला त्रास राहिला?
मला एक गोळी काही
देतो ना, थांबा ना.
मी म्हटलं थोडी खिचडी
मला
आणू
खा, हे
समजून सांगू नका.
थोडं खाऊन घ्या, थोडंसं खाऊन घ्या ना.
ऐकतच नाही गोळ्या.
पोटात पाहिजे ना काहीतरी गोळी खायला.
हा,
पोटात काहीतरी पाहिजे ना गोळी खायला.
अहो दादा, थोडा भात खा, मग गोळी खा.
अरे मी जेवल्यावर खात असतो.
हा, मग जेवल्यावर तुम्हाला गोळी देतो आम्ही.
अरे ऐका, मी जेवल्यावर खात असतो.
बंद कर तुम्ही.
मला झोप येते, अर्धा तासात झोप. अरे काही समजू नका. अरे पण टिकलेलं ना, माझ्या 50 वर्षावरती कोण टिकलं?
घ्या थोडं खाऊन.
थोडं खिचडी खा,
अरे किती वेळ सांगते खायला, त्याच्या खाणं
थोडंसं खा.
पाहिलं का?
खाल्ल्याशिवाय तुम्हाला गोळी देणार नाही. थोडं खा, मी तुम्हाला गोळी देते दादा.
मी खाणार नाही. अरे जा तू, जा रे जा, जा त्याचा.
कसं करताय बघा.
मला नको जाऊन दे.
खायचं नाही आणि गोळ्या कसं देणार आम्ही त्यांना? हा,
मी रोज एक काळी गोळ खाते, तू बी खाते, हा बी खातो.
ते डायक्लोमेट गोळी खातात. ते म्हणतात आणून द्या मला, आम्ही देणार नाही त्यांना जर खाल्लं नाही तर.
खातात ना. नको रे मला तक्रार काय तर.
हे खाणं देते ना गोळी.
अरे नका उभे राहू, जा
दे आण संतोष, खाऊ घाल दे. राहू दे, माझा मोबाईल ठेवतो तो. धर तू, जबरदस्ती खाऊ घाल, धर.
एवढ
हा, थोडीच खिचडी आहे, खाऊ घाल.
हो, एकदम पातळ दादा, चला.
हळूहळू दादा, हळूहळू खा. हो दादा,
माझ्या जवळ या, माझ्या जवळ या, माझ्या जवळ या,
गोळी गोळी देईन तुम्हाला, थोडं खिचडी खा.
गोळी द्या म्हणतो माझ्या.
हे असं काय करू राहिले दादा तुम्ही?
माझ्या जवळ या.
थोडं खाऊन घ्या ना, मग घ्या ना गोळी.
मी घेईन ना माझ्या हातात, पण मी रोज घेतो का नाही?
थोडस खा ना दादा. हा देतो ना.
रोज पुरा नका तारा देऊ,
हा, तुम्हाला देऊ गोळी आम्ही, तुम्ही पहिले थोडं खा.
नका तारा देऊ रे,
उठा, उठून खाऊ घाल, असं खाऊच घाल उठून.
नका तारा देऊ,
खाईल.
तसं गोळी देऊ नाही, द्यायचीच नाही गोळी.
नका तारा देऊ.
बरोबर करते त्यांना, तू दे दे दे.
दे तू दे, तुझ्या हातात दे, मी करतो दादाचा मोबाईल.
जरा तोंडात घालू का मी?
तुम्ही झोपून राहा, आई खाऊ घालल.
जरा.
झोपल्या झोपल्या खा.
बसून राहा, मी खाऊ घालती. मी खाल्लंच पाहिजे, मी मेलंच पाहिजे. अरे कोणी होती खाऊ घाल?
मी घालते ना खाऊ.
अरे द्यायचं ठो, अरे ठेवून द्यायचा का? माझ्या मनाने मी खाईन.
अयो
आता ऐकत नाहीये आणि अशा उपाशी पोटी गोळी खाली तर रात्रीतून काय व्हायला बसलं?
अरे लय त्रास झाला. अरे जा रे तुम्ही जा.
नाही जाणार, तुम्ही खा पहिले थोडंसं, थोडा भात खा, मग गोळी देऊ तुम्हाला.
अरे जा ना,
दादा तुमच्या पोटामध्ये काही नाहीये, पोटामध्ये काहीच नाहीये,
नसू द्या. अरे तुम्ही जा रे, अरे जा रे, जाऊ दे, नका रे तारा देऊ.
मग त्या गोळीमुळे तुम्हाला त्रास होईल.
अरे फक्त गोळ्या दे, फक्त गोळ्या द्या. अरे अरे
फक्त गोळ्या द्या, जेवणार नाही. आणि कशा गोळ्या द्यायच्या? अजिबात जेवण नाही करत आहे. किती कल्ला करताय, किती कल्ला करता ते फार. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे यांनी. थोडा भात खाल्ला ना मग गोळी देईन दादा तुम्हाला.
मला गोळ्या फक्त द्या,
थोडा भात खा ना,
मला गोळ्या द्या, बाकी काही नको, काही दाखवू नका. मी खाईन मग मागून खाईन. काय ऐकत नाही एवढं, काय लहानपणासारखं झालं. अरे लागलं पोट दुखायला माझं, नको वरडायला हो, वरड नका लावू.
पोट दुखते मग.
गेलेलो मग मी संगत मी दवाखान्यात, डॉक्टर बोलला नको.
तेव्हा काय करून घे, मी डोकं फोडून घेईन बरं का, मी डोकं फोडून घेईन, मी डोकं फोडून घेईन.
त्यांना म्हणा खिचडी खा, खिचडी खा, खिचडी खाल्ली का मग गोळ्या देतो म्हणा, असं म्हण. तुम्ही माझ्या हात मी खाऊ घालू का असं म्हण.
खिचडी खा मग तुम्हाला गोळी आणतो तुम्ही. आधी खिचडी खा,
खायचं पडलं नाही मला, गोळीचं पडलं.
खावा लागल मगच गोळी भेटते ते ह्याची ते.
अरे मला गोळीचं पडलं, मला गोळीचं पडलं, गोळीचं.
नाही, जेवल्याशिवाय नाही भेटणार.
मी गोळी खाल्ल्याशिवाय झोपू शकत नाही.
हा मग जेवण करून घ्यायची, जेवण करून घ्यायची गोळी.
अरे देवा, मी जेवणारच नाही.
नाही मग गोळी नाही.
का रे तुम्ही असं करू राहिले? जर 100 रुपयाला गोळा ठेवा, नाही तर
डॉक्टर नाही बघ.
त्यांना म्हण ना थोडा भात खा म्हणा, भात खा.
परमेश्वर आला तर त्याच्या गाडीत घेणार रे.
अहो थोडस भात खा ना,
अरे मला काय ऐकायचं नाही,
आमच्या शेजारची ही आमच्या शेजारी राहायला आहे.
थोडस खा ना. इकडे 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 पा बरं, इकडे पा.
मी मला काय, अरे का.
अहो.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे 8 वाजले आहे आणि 8 वाजता मी हा व्हिडिओ सुरू करते आहे. आणि याच्या आधी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, याच्या आधी वडील माझे कसे ओरडत आहे आणि कसे करतात ते आणि ते असे का करताय ते सगळं मी तुम्हाला सांगते. आणि गेले 2 दिवस झाले मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण की घरातलं वातावरण फारच बिघडलेलं आहे. वडिलांची तब्येत माझ्या अजिबातच बरी नाही आहे. आणि त्यांचं काय झालं आहे वडिलांचं, ते ना म्हणजे काहीच खात नाही आहे ते, म्हणजे जेवण अजिबातच करत नाही आहे. ते म्हणते मला जेवायला गेलं की इथं अटकतं असं बोलताय. आणि दुसरी गोष्ट, सकाळी आज त्यांना ॲपलचा ज्यूस मी थोडासा घेऊन गेलते, त्यांनी एकदम 2 चमचेच पिला त्यांनी सकाळी. आज सकाळी, कालही दिवसभर त्यांनी काही खाल्लं नाही आणि आज सकाळी फक्त ज्यूस पिला. आजही उपाशी आहे, काल उपाशी आहे, म्हणजे गेले 2 ते 3 दिवस झाले माझे वडील काहीच खात नाही आहे. आणि आज सकाळी मी एका डॉक्टरकडे गेले होते, तर डॉक्टरांशी भेटले. डॉक्टरांना माझ्या वडिलांची कंडिशन सांगितली, अशी अशी आहे म्हणून. त्यांचं क्रिएटनिन वाढलेलं आहे. तुम्हाला मी रिपोर्टमध्ये सांगितलं होतं, त्यांचं मध्यंतरी क्रिएटनिन वाढलं होतं. मग आत्ता परत जर त्यांचे रिपोर्ट काढले तर परत त्यांचं तेच असणारे क्रिएटनिन वाढलेलं वगैरे तेच रिपोर्ट निघणार आहे. क्रिएटनिनचा किडनीचा प्रॉब्लेम आहे माझ्या वडिलांना. आणि इथून माझ्या वडिलांना गिळत का नाही, तर त्यांना इथे नस 8 ते 10 वर्षापूर्वी चॉकअप झाली होती त्यांची अन्ननलिका. ती आम्ही स्प्रिंग टाकून त्याला ती आम्ही मोठी करून घेतली होती 10 वर्षापूर्वी. पण बहुतेक ती स्प्रिंगसुद्धा काही झाले असेल आतमध्ये किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल म्हणून त्यांना ते जेवण गिळायला त्रास होतो आहे. तर हे सगळे प्रॉब्लेम. आणि आता सध्या माझ्या वडिलांचं वय सांगायचं ठरलं तर आता सध्या 80 वर्षाचे माझे वडील आहे. तर दुसरी गोष्ट मी तुम्हाला हे सगळं सांगते कारण की मी खूप टेन्शनमध्ये आहे. आणि ॲक्च्युली माझ्या मिस्टरांनी माझं तिकीट पाठवलं आहे. मला जायचं आहे कोलकात्याला, माझं तिकीट आलेलं आहे माझ्या मोबाईलवर. 2 ते 3 दिवसांनी मला जायचं आहे. तर आता जायचं कसं, जाणार कशी मी? माझ्या वडिलांची तब्येत एकतर अशी आहे आणि मला जाणं पण गरजेचं आहे, कारण की माझे मिस्टर तुम्हाला सांगते 2 दिवस झाले ती कामवालीच नाही आली हो. म्हणजे परवा दिवशी येणार नाही. तिने मला फोन केला तर ताई मी कामाला जाणार नाही, मला बरं नाही. म्हटलं ठीक आहे. पण दुसऱ्या दिवशी पण मला इथे माहीत पडतं ना, मग तुम्हाला बोलेल ना माझ्या सोसायटीमध्ये कोणी आलं का मला ते माहीत पडतं. मी बघितलं कामवाली काल पण नाही आलेली, म्हणजे 2 दिवस कामवाली आलेली नाही आहे घरी. माझ्या मिस्टरांच्या जेवणाचा प्रॉब्लेम, निदान ती कामवाली डाळ भात जरी करून ठेवलं ना तर मग ते भाजी वगैरे हॉटेलची मागून खातात. पण घरात कुठलीच गोष्ट नाही, ना चपात्या ना डाळ ना भात, काहीच नाही. 2 दिवस झाले माझे मिस्टर म्हणजे आता त्यांना कसं आहे, त्यांची नोकरी अशी आहे ना, त्यांना मला वेळेवर जेवण देणं किंवा सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांनी तिकीट पण मला काढलं आहे. मी त्यांना काही बोलू आता मला पण समजत नाही आहे. मला जायचं पण आहे आणि माझ्या वडिलांची तब्येत अशी आहे. आणि दुसरी गोष्ट, मला फायनान्शियली कुणाचा सपोर्ट आहे माझ्या घरच्यांचा या माझ्या वडिलांच्या परिवाराचा, कुणाचाच मला सपोर्ट नाही भेटत आहे मला. म्हणजे आता कसं आहे, हॉस्पिटलला जरी आपल्याला दादांना ॲडमिट करायचं ठरलं आता, तर दादाचे सगळे टेस्ट होणार, परत सगळे रिपोर्ट्स काढणार, परत मग त्यांना लाख दीड 2 लाख किती रुपये लागतील माहिती नाही. आणि तुम्ही मला म्हणले होते की आयुष्यमान कार्डाचं, पण ते आयुष्यमान कार्डाचं कसं आहे, त्याला 6 महिने झाले पाहिजे, तेव्हा ते व्हॅलिड असतं. आणि वडिलांचं कसं झालं, आधार कार्ड अपडेट नाही आहे, आधार कार्डवर जुनाच नंबर आहे कोणता तरी, आणि ते आयुष्यमान कार्ड काढायला त्यांना त्यांचं आधार कार्ड द्यावं लागतं, पण आधार कार्ड परत अपडेट करावं लागेल, परत ते नंबर, ती सगळी प्रोसेस मला ती करावी लागेल. तर मी अक्षरशः हँग झाली आहे, हँग. मी काय करू काय नाही. जायचं 2-3 दिवसांनी तिकीट आहे, बॅग पॅकिंग करायची, वडील माझी सुधीवर नाही आहे, जेवण करत नाही आहे, इतकं मला टेन्शन झालं आहे ना, खूप टेन्शन झालं आहे. म्हणजे मला ना पैशांचा कोणाचा सपोर्ट आहे ना मला कसल्याच गोष्टीचा मला सपोर्ट नाही आहे. सगळं मी एकटीने आत्तापर्यंत करत आलेली आहे. मी त्यांना आत्तापर्यंत जगवलं माझ्या वडिलांना. तुम्ही बघितलं असेल माझा पहिला व्हिडिओ, जेव्हा मी कोलकातावरनं मी तुम्हाला सांगितलं होतं माझे वडील खूप आजारी आहे आणि मी चालले आहे. इथं मी जेव्हा आलते तेव्हा माझे वडील कशा परिस्थितीमध्ये होते, वरती झोपले होते, पूर्ण दाढी आलेली, पूर्ण बेहोश, कारण त्यांचा पाय एवढा सुजला होता माझ्या वडिलांचा, त्यात सगळं पस झालं होतं पायामध्ये. मग मी त्यांची दाढी कटिंग करून इथं माणूस बोलवला, दाढी कटिंग केली, त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले, त्यांचा पाय नीट झाला, गोळ्या वगैरे खाल्ल्या, सगळं केलं, त्यांना नीट केलं. पुन्हा मी गेले तिकडे कोलकात्याला. मी 2 दिवस काय केले इकडे, माझे वडील पुन्हा सिरियस झाले. त्यावेळेस तुम्हाला सगळं माहिती, मी परत आत्ता आले. तर मी ना अक्षरशः ना म्हणजे मी हारले, म्हणजे मला आता माझ्याकडं स्वतः आणि तुम्हाला हेही सांगते, घरात पण सगळं मला आणावं लागतं, सगळं घरातलं पण बघायचं, घरात कुणी कमवणारं नाही आहे, प्लस वडिलांचा मेडिसिनचा खर्च, घरातल्यांचा खर्च, गॅस सिलेंडर संपला का मला आणायचा, लाईट बिल आहे तर मला बघायचं आहे, माझे मिस्टर मला किती बघणार आहे, कुठली गोष्ट किती करणार आहे माणूस करून करून. आणि त्यात आता मला तुम्हाला सांगते, काल मला विराज बोलला मम्मी शाळेची फी भरायची आहे, फी नाही भरली तर मला परीक्षेला बसून देणार नाही, मला पोरांचं पण बघायचं. म्हणजे मी अक्षरशः इतकी खूपच टेन्शनमध्ये आहे, मी खूप जास्त टेन्शनमध्ये आहे. आणि एवढं सगळं हँडल करणं माझ्या पलीकडे गेलं आहे, म्हणजे माझ्या आता सहन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे माझ्या. मी कोणाला सांगू आणि काय बोलू, कोणी समजून घेत नाही, काय नाही काय नाही. माझ्या वडिलांचे परिवार भरपूर मोठा आहे, नातेवाईक आहे, पण कोणी मदत करायला तयार नाही आहे, कोणीच मदत करायला तयार नाही आहे. पैसे म्हणलं का सगळे हात मागं खेचतात ते, असं झालेलं आहे. सगळे मला म्हणतात इकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, हे करा तुम्ही, ते करा, पण पैसे लागतात प्रत्येक गोष्टीला ना. फुकट कुठली गोष्ट होती का? नाही ना. सगळ्या गोष्टीला प्रत्येक ठिकाणी पैसे लागतात. आणि आता माझी नाही आहे कॅपॅसिटी खर्च करायची, मी किती खर्च करणार आहे करून करून सांगा ना. माझे मिस्टर किती मला देणार आहे सांगा ना. तो मला सोडून देईन जर असं जर चालेल ना, मला सोडून देईन तो. मी खरं सांगते तुम्हाला, मी वैतागून माणूस काय करेन, सोडून देईन मला. मग मला कोण सांभाळणार आहे? हे सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंट करता, मला सगळ्या गोष्टी समजतात की मला कोणीच सांभाळणार नाही, पण नाही समजत आहे मी काय करू काय नाही.
फार टेन्शन झालं आहे मला. ठीक आहे, बाय बाय.